आम्ही दोघं मग आम आपापल्या परीनं लढायचो.
निश्चित. पण अ, मला इथे विचारायचं आहे, तो सुवर्णकाळ होता म्हणजे दादा कोंडके, mahesh kothare, sachin pilgaonkar, म्हणजे एकापेक्षा एक मातब्बर.
नाही, दादा कोंडके नंतर आम्ही आलो, दादा कोंडके आमच्या आधी.
हं. आधी होते. पण तो एक तो जो अ, एरा होता तो एक स-
दादांचा मी खूप मोठा फॅन, म्हणजे पर्टिक्युलरली इच्छा माझी पुरी करा हे मी जवळजवळ तीस एक वेळा बघितलेलं आहे दादांचं. तर हो हो तीस वेळा बघितलेलं आहे.
तीस वेळा. हं, हं.
फार मोठा फॅन दादा कोंडकेंचा. चित्रपटात पण मग मग मला सोंगाड्या भरपूर आवडला होता, रामराम गंगाराम खूप आवडला होता.
हं, हं.
इवन त्यांचा पांडू हवालदार सिनेमासुद्धा मला खूप आवडला होता.
निश्चित.
त्यानंतर जरा थोडं थोडं वेगळं वळण लागलं आणि मग मग त्यांनी त्यांच्या हिशोबाने मग पिक्चर्स बनवले जे काय बनवायचं होतं ते. पण मी या तीन पिक्चर्सचा खूप मोठा फॅन आहे.
महेश कोठारेंच्या सिनेमांविषयी तुम्ही म्हणाला, त्यांचाच आवडलेला चित्रपट.
थरथराट सर्वात बेस्ट पिक्चर महेश आत्तापर्यंतचं.
हं.
थरथराट खूप छान पिक्चर बनवला होता, खूपच छान बनवला होता.
<chuckles>
म्हणजे काय असतं ना, प्रत्येक माणसामध्ये एक लहान मूल असतं, त्या लहान मुलाला आपल्याला एंटरटेन करता आलं पाहिजे.
हं.
तर माझ्यातलं जे लहान मुलं आहे त्याला थरथराट खूप आवडला होता.
आणि तुम्ही चौघेही असे खास मित्र होतात, अ, आहात, असे होतात?
नाही नाही नाही, टू बी व्हेरी फ्रँक, आम्ही एकत्र नाही, आम्ही एकत्र आहोत डेफिनेटली, आणि आमच्यात भरपूर चांगली अंडरस्टँडिंग आहे आणि रिस्पेक्ट आहे.
हं. कारण आम्हाला वाटतं असं पाहून अ, हं. हं.
पण मित्र जर तुम्ही म्हणाल तर अशोक, पण मित्रापेक्षा जास्त तो भाऊ, मोठा भाऊ, कारण माझ्या वडिलांना तो पप्पा म्हणायचा.
हं.
तर त्यामुळे तो more than a friend, he is a brother to me.
हं, हं, हं.
लक्ष्या मित्र, तो पण वयाने मोठाच होता माझ्यापेक्षा, पण अशोक एवढा नाही. पण तो मित्र, कारण मग ते भेटणं, कन कनेक्शनमध्ये राहणं, कनेक्टेड राहणं, तसं महेशचं नाही.
हं, हं, हं. हं, हं. हं.
कारण आम्ही एकत्र कधीच काम नाही केलं ना आधी.
बरोबर.
आत्ता दोन हजार दहा साली जाऊन आम्ही तो आयडियाची कल्पना नावाचा चित्रपट केला, बट आठवड्यातून एकदा भेटणं वगैरे हे त्याला आपण मैत्री म्हणतो ना, तशी महेश बरोबर कधीच नाही झाली.
हं, हं. म्हणतो. हो. हं, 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 हं. निश्चित. नाही, आणखीन मला एक तुम्हाला विचारायचं आहे की आज laxmikant berde असते तर कदाचित गणितं वेगळी असते. अजूनही तुमच्या दोघांचं काहीतरी आम्हाला वेगळी कलाकृती पाहायला मिळाली असती एकत्र मिळून केलेली.
अर्थात अर्थात that goes without saying.
हं, हं, हं. पण त्यावेळी जेव्हा ते
मला त्याला नवरा माझा नवसाचा मध्ये सुद्धा घ्यायचं होतं
अर्थात कदाचित एक वेगळं आणखीन कॅरेक्टर आम्हाला पाहायला मिळालं असतं.
आणि मी त्याला ते ठरलं पण होतं सगळं, पण डॉक्टरनी त्याला नाही म्हणून सांगितलं की तुला ही दगदग सहन नाही होणार शूटिंगची, मग बस आहे आणि हे आहे आणि ते वगैरे सगळं होतं ना.
त्या भावना होत्या त्यावेळी कुठे एक मित्र म्हणून आपल्या लक्ष्याला वाचवता आलं असतं तर.
मग ते काय आता आमच्या हातात काहीच नव्हतं, त्यामुळे तो गेला, लवकर गेला.
हं.
आणि तोटा झाला भरपूर, म्हणजे फक्त चित्रपटसृष्टीचाच नाही तर वैयक्तिक आयुष्यात सुद्धा आमच्यासारख्या लोकांचा खूप मोठा तोटा झाला.
हं, हं, हं. निश्चित. अ, मालिकांवर आपण तुम्ही ज्या मालिका आम्हाला दिल्यात हिंदीमध्ये तू तू मैं मैं सारख्या वगैरे, इकडे वळणं कसं झालं? मा- म्हणजे त्या मालिकांची निर्मिती करायची.
नाही, मी टेलिव्हिजनला खूप असा कमी समजत होतो, म्हणजे कमी लेखत होतो.
हां. खरं? <chuckles>
चित्रपट सृष्टीचा माणूस ना मी, त्यामुळे टेल हां म्हणजे टेलिव्हिजन काय टेलिव्हिजन काय करायचं, हां टेलिव्हिजन आपलं काम नाही, असा विचार करणारा मी.
हं. असं असतं म्हणजे हां.
पण तेव्हा काळ बदलत होता आणि माझा एक मित्र आहे श्रेय गुलेरी नावाचा, दिल्लीचा आहे तो, तर तो माझ्या मागे लागला. त्याची तेव्हा दूरदर्शनवरती एक सुपरहिट टी व्ही सिरियल चालू होती, चंद्रकांता म्हणून.
हं. आम्ही पाहायचो.
तर तो मला सांगितलं, सचिन तू टी व्ही सिरियल बना हिंदी देख बहुत. अरे मैं नहीं टी वी नहीं करूँगा. अरे ते बनाते ना, कुछ बड़ा बनाते हैं, करते हैं, ये करते हैं. सहा महिने मागे लागला माझ्या. मग शेवटी मी म्हटलं एवढं बोलतोय, त्यांनी मला खूप ट्रान्स म्हणजे ब्रेन काय म्हणतात त्याला, ब्रेन वॉश करण्याचा खूप प्रयत्न केला.
ब्रेन वॉश करणं.
त्यांनी एक मुद्दा मात्र चांगला मांडला की this is the future
हं.
of entertainment. मतलब फिल्म रहेगा, फिल्म नहीं रहेगा ऐसा नहीं, लेकिन ये भी रहने वाला है. असं म्हणून मी शेवटी त्यांना म्हटलं बघूया चला काहीतरी विचार करूया. आणि मग ठरवलं की मोठं काही नाही करायचं, मेगा सिरियल नाही करायची, छोटंसं काहीतरी करायचं ज्या जे जे मोठं बनू शकेल,
हं.
कळतंय.
कळलं.
म्हणून माझे रायटर माझ्याबरोबर होते, सजीव कपूर म्हणून, त्यांच्याकडे ही कॉन्सेप्ट होती सास बहू.
हं, हं, हं.
त्याचं टायटल पण त्यांनी सास बहूच असं ठेवलं होतं, जे मला नाही पटलं कारण ते खूप डिरेक्ट होतं, खूप ऑब्व्हियस होतं. म्हटलं आपण टायटल चेंज करूया. मग त्याच्याच डोक्यात तू तू मैं मैं हे टायटल आलं. मग त्यांनी ज्या प्रकारे ते लिहिलं होतं आणि सगळा विचार केला होता, तर मला असं वाटलं की तेरा एपिसोडच्या पेक्षा जास्त जाऊ नाही शकणार, त्याच्यात काहीतरी एलिमेंट आलं पाहिजे वेगळं, जे अजून पुढे त्याला नेऊ शकेल.
हं.
म्हणून मी ते एलिमेंट घातलं त्याच्यात आणि मग त्या प्रकारे बांधायला सुरुवात केली केली एपिसोड्स. आणि जे पहिले सहा एपिसोडपर्यंत ती नाडी सापडली, त्याच्यानंतर आठ वर्ष मला तू तू मैं मैंने नाही सोडलं.
आम्ही आवडीने पाहायचो <chuckles> ती मालिका. अ, पण मला तुम्हाला विचारायचं आहे, की आजच्या ज्या मालिका बनतायत त्याविषयी त्या तुम्ही पाहता का? त्यांचं तुमचं मत काय?
नाही
आणि तुम्ही पुन्हा आमच्यासाठी एखादी अशी पुन्हा मालिका बनवणार का?
ना मग मी नाही बनवू शकत. त्याचं कारण असं मी डेली सोप बनवणारपैकी माणूस नाही.
हं, हं, हं.
ते डेली सोप म्हटलं की मग तुम्हाला ते ताणावं लागतं, ओढावं लागतं, पाणी घालावं लागतं, मला नाही जमणार ते करायला.
हं.
त्याच्यापेक्षा मी एक I am a film man, त्यामुळे मी फिल्म्स करीन, वाटल्यास वेबसिरीज करीन, पण डेली सोप नाही, नक्कीच नाही.
हं. हं, हं.
म्हणजे त्याच्यात हे नाही की चला विचार करूया, बघूया वगैरे, नाही, नाही करणार.
निश्चित. ऐंशीच्या दशकात एक मराठी चित्रपट झाले, एकापेक्षा एक, एकापेक्षा एक सगळे चित्रपट गाजले. आजही आमचे आई-वडील आम्हाला सांगतात नव्वदच्या दशकापर्यंत की खूप छान, म्हणजे आम्ही पाहायला जायचो. प्रत्येक सिनेमा मराठी लागला की आम्ही दोन दोन तीन तीन वेळा ऑफिसला दांडी मारून पाहायला जायचो. असे ते अनुभव आम्हाला सांगतात, कारण आम्ही लहान होतो, आम्हालाही घेऊन जायचे. पण नव्वदच्या नंतर कुठे असं वाटतं का कुठेतरी मराठी चित्रपटसृष्टी हळूहळू मागे पडत होती किंवा पडू लागली?
नाही, काय झालं, नाही नाही तसं काय झालं तुम्हाला मी सांगतो की वेगळ्या प्रकारचे प्रोड्युसर्स आले जे रेग्युलर नव्हते प्रोड्युसर्स.
तसं का झालं?
मग मी सुद्धा बाहेर पडलो ना, म्हणजे मी कुठे, मी बारा वर्ष चित्रपटच नाही बनवला.
नाही, तेच.
त्याचं कारण की अशा टाईपचे पिक्चर्स यायला लागले, कुठे कुठे शोधू मी तिला, हां, अंटीनी वाजवली घंटी, आणि हो असे वेगवेगळ्या अशा टाईपचे पिक्चर्स, त्यांच्या रांगेत मला उभं राहायचं नव्हतं, कारण मी एक माझी स्वतःची जागा निर्माण करून ठेवली होती, फक्त इंडस्ट्रीत नाही तर प्रेक्षकांच्या मनात सुद्धा.
<chuckles> निश्चित. हं.
तर या लोकांच्या बरोबर मी का उभं राहू? हे जेव्हा स्वरूप बदलेल तेव्हा मी बनवीन पिक्चर, नाही बदललं नाही बनवणार पिक्चर, असं समजून मी बाहेर पडलो. पण बाहेर पडलो असं म्हणून नाही पडलो की माझ्याकडे आता टी व्ही सिरियल आली आहे किंवा तू तू मैं मैं माझ्या हातात आहे म्हणून मी हे करणार नाही, असं नव्हतं. मी आधी बाहेर पडलो आणि मग तू तू मैं मैं आली माझ्याकडे.
हं.
ते सुदैवाने तसं झालं की बाबा मी हे करत नव्हतो तर निदान मी हे करण्यात बिझी होतो आणि त्याच्यात मला सॅटिस्फॅक्शन होतं, आनंद होता आणि ते मी करत गेलो. आणि शेवटी मग दोन हजार चार साली माझ्या डोक्यात आलं की आता बाबा भरपूर झालं, ते टेलिव्हिजन होतंय, करू करत राहू, सगळं करू, पण निदान एक पिक्चर तरी बनवू. म्हणून मी नवरा माझा नवसाचा चित्रपट बनवला.
तिथेच मी येणार होते आता, बरोबर आपला तिथे कट झालं. नवरा माझा नवसाचा पार्ट वन, म्हणजे मी जसं पहिल्यांदा तुम्हाला म्हणाले की पारायणं केली आहेत या सिनेमाची आम्ही.